Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाचे नाराजी माजी जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांना ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडून पुन्हा एकदा भेटीचा निरोप आला आहे. येत्या 14 जुलै रोजी साठे यांना मुंबईत भेटीसाठी पवार यांनी बोलावले आहे. याबाबतची माहिती खुद्द बळीराम साठे यांनी दिली आहे. तसेच मनासारखा निर्णय न झाल्यास आपल्याला मार्ग मोकळा आहे असा सूचक इशाराही साठे यांनी दिला आहे. त्यामुळे येत्या 14 तारखेच्या भेटीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बळीराम साठे यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदावरून हटवून त्यांच्या जागी मोहिते पाटील समर्थक माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतराव देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आपल्याला जिल्हाध्यक्षपदावरून मानहानीकारक पद्धतीने हटवण्यात आल्याचे सांगून साठे यांनी पक्षात बंडाचा झेंडा उभारला होता. संजय पाटील घाटणेकरांच्या भेटीनंतर शरद पवारांनी बळीराम साठे यांना भेटीस बोलावले होते. पवारांच्या निरोपानुसार साठे हे बारामतीत गोविंद बागेत भेटायला गेले होते. त्यावेळी शरद पवारांनी साठे हे सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत असतील, त्यांच्याकडे जिल्हाध्यक्षपद कायम राहील असे सांगून 2 जिल्हाध्यक्ष नेमण्याबाबत सूतोवाच केले होते. सोलापूर लोकसभा मतदारसंघात येणारे तालुक्याचे कार्यक्षेत्र बळीराम साठे यांच्याकडे देण्यात येईल असे सांगण्यात आले होते. तसेच साठे हे मला सोडून कुठेही जाणार नाहीत असे म्हटले होते. साठे यांना जिल्हाध्यक्षपदाचा शब्द देऊन 16 दिवसांचा कालावधी लोटला आहे. मात्र पक्षाच्या पातळीवरून अजूनही साठे यांच्या जिल्हाध्यक्षपदाचा निर्णय जाहीर झालेला नाही. खुद्द ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी शब्द देऊन 16 दिवसांचा कालावधी लोटला तरी काका यांच्या जिल्हाध्यक्षपदाचा निर्णय होत नसल्याने साठे समर्थकांमध्ये अस्वस्थता दिसून येत आहे. ती अस्वस्थता पुन्हा एकदा पवारांपर्यंत पोहोचवण्यात आल्याची माहिती आहे. त्यानंतर पवारांनी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष साठे यांना भेटीसाठी मुंबईला बोलावले आहे. बळीराम साठे यांना भेटीसाठी येत्या सोमवारची वेळ देण्यात आली आहे. मुंबईत ही भेट होणार आहे असे बळीराम काका साठे यांनी स्पष्ट केले. भेटीला जाणार असल्याचे सांगणारे काका साठे यांनी मनासारखा निर्णय न झाल्यास आपला मार्ग मोकळा आहे असा सूचक इशाराही दिला आहे. त्यामुळे सोमवारी मुंबईत होणाऱ्या भेटीकडे सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.